धुळ्यामध्ये प्रशांत कोरटकर विरोधात मराठा समाज आक्रमक, कोरटकरवर कठोर कारवाई करण्याची केली मागणी. इतिहासाचे अभ्यासक इंद्रजित सावंत यांना पुन्हा एकदा धमकी, सोशल मीडियावर कमेंट्समधून दिली जीवे मारण्याची धमकी. केशव वैद्य नावाच्या व्यक्तीनं धमकी दिल्याचं समोर. गुरमीत राम रहीमच्या तात्पुरत्या सुटकेविरोधातील याचिकेवर सुनावणी करण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार. न्यायमूर्ती प्रशांत कुमार मिश्रा यांच्या खंडपीठासमोर दाखल करण्यात आली होती याचिका. महाराष्ट्र पोलीस दलात मोठे फेरबदल. राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेपदी विशेष पोलीस महानिरीक्षक मनोज कुमार शर्मांची नियुक्ती. इतरही पदावर अनेक बदल. नरहरी झिरवाळांनी स्वीकारलं भंडाऱ्याच्या आदिवासी मुलींचं पालकत्व. वसतिगृहात प्रवेश मर्यादित असल्यानं अनेक मुली शाळाबाह्य होण्याची व्यक्त केली होती भीती. नांदेडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घेतली माजी खासदार भास्करराव खतगावकरांची भेट. खतगावकर पुन्हा एकदा राष्ट्रवादीत जाणार का असा प्रश्न विचारल्यास कार्यकर्त्यांसोबत बैठक घेऊन निर्णय घेणार असं केलं वक्तव्य. रायगडमध्ये ठाकरे यांच्या शिवसेनेला धक्का. टोलमोहल्ला गावातील शेकडो मुस्लिम कार्यकर्त्यांचा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश. मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. डहाणू पंचायत समितीच्या अनेक कार्यकर्त्यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. यात ठाकरेंची शिवसेना, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि मनसेच्या कार्यकर्त्यांचा समावेश. परभणी महानगरपालिकेतील काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार पक्षातील पंधरा माजी नगरसेवकांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. नवाब मलिकांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश संपन्न. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये पाचवा आरोपी संतोष खोतला अटक. तुळजापुरातील काही प्रतिष्ठित लोकांचीही पोलिसांनी ड्रग्ज प्रकरणात चौकशी केल्याची माहिती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.